शिर्डी येथुन बॅग लिफ्टींग करणाऱ्या दोन आरोपींकडुन परकीय चलनासह साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सविस्तर वृत्त असं, फिर्यादी पूजिता गोविंद रेड्डी, राहणार जयनगर, कर्नाटक या आपल्या कुटुंबासह दिनांक चोवीस डिसेंबर रोजी शिर्डी साईबाबा मंदिरात दर्शन घेऊन भक्तिनिवासच्या गेटवर उभ्या होत्या. त्यावेळी त्यांच्या बॅगेसह साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्याने चोरून नेला. सदर घटनेबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार चाळीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीननुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. शिर्डी परिसरामध्ये बॅग चोरीच्या वारंवार घटना होत असताना आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, राहुल द्वारके, भीमराज खरसे, राहुल डोके, सतीश भवर, भगवान धुळे यांच्या पथकाने याविषयी तपास केला. आरोपींची माहिती संकलित करून सदर गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढत असताना दिनांक सात जानेवारी रोजी पथकास प्राप्त माहितीनुसार आशिष मंगलम आणि विठ्ठल शेलार या दोन आरोपींनी सदरची चोरी केले असल्याचे निदर्शनास आले. प्राप्त माहितीनुसार तात्काळ कारवाई करत अशोकनगर श्रीरामपूर परिसरामध्ये जाऊन दोन संशयित इसमांना ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपींकडून एकूण साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील इसमांना मुद्देमालासह शिर्डी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, अहिल्यानगर.